आले बघा सोन पापडे. काय आणलं ग खायला? ठीक आहे अगं, मी पण काय खाल्लं नाही.
थांब फरसाणची भाजी करते.
कर छोकली आपली भाजी करणार. खा सोने.
नको बाई, हे पाणी घे तिकडं.
का ग, खा ग. धर अगं, त्यात बी दोनच ठेवल्यात तिनं.
आणलं की दुसरं
घातलं बघ छोकली ना हात.
घातलं का चप्पल?
उठ.
काय नाही घातलं मी.
कसं गेला कामावर दिवस?
घ्यायला बाई, रोजच्या पेक्षा माहित नाही कसं असतं.
काय अगं सोने, जा ग छोकल्या, उठ उठ. सोन मावला आपल्या चहा करून आण जा.
चहा नाही, मला लय भूक लागली.
बरं जा आण जा.
माझ्या हातातलं का घ्यायला लागली मग?
आणि म्या खायला मागितलं आणि तू ओढून घेतलं.
गोल बोलते हो का? आली आली धक जग बनवलं.
ते काय हस नाही का? हसले हसले हसली सोनी, हसली सोनी, हसली.
कसं काय बाई, टेन्शन आहे मरणाचं.
कशाचं टेन्शन घेत घ्यायचं नाही टेन्शन. कशा टेन्शन आहे? काय जे होईल ते होईल, विषय सोडून द्यायचा. काय आणलंय ना सोनी ना बघू.
कावीने पैसे दिले, कावीने वीस रुपये दिले ग मला. बाकी काय नाही.
हीच बाटली डीमार्टमध्ये आम्ही सकाळी विचारली, नाण्याला आणली की एक अंकली पिम्या.
कितीला भेट कितीला भेटली?
पंचेचाळीस रुपयाला ही बाटली डीमार्टमध्ये पंचेचाळीस रुपयाला होती, पण मी आणल्या नाही त्या, फक्त अंकली पे आणल्या त्या. आणला का डबा आज बी?
ए नको खाऊ, सोडूच नको. सोडायचं नसतं कशाला दवाखान्यातलं सोडत.
तू डबा का खात नाही का? हा
खाते की.
मग खाते, मग महागारी कसं येतो या?
काय करावं ग, काय कळत नाही, सुचत नाही बाय तुला. काय सुचतंय का काय सांग जरा थोडं थोडं टेन्शन.
जण्याने फरसन खाजा पळ, इथं नको बसू तू.
हाय डबा रे का मग?
कोणचं ग बाळा?
नाण्या नाण्या इकडे या,
रिकामाच आहे, नाही जा घरात,
काय ग?
इथं बस, एकच मिनिट बस इथं.
घरात नाही जा.
सर काय म्हणलं का?
हम्म, म्हणलं की
काय म्हणलं?
काल म्हणलेलं तेच म्हणलं.
काय
काल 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 काय म्हणलं होतं?
अं, काल का परवा तळे सरांना म्हणलं, आज मॅडमला म्हणलं, आज मॅडमला पण म्हणलं.
नीट सांगायचं हळूहळू. काय
ह्याचा दाखलाच मिळाला नाही ह्याला, आपण वह्या पुस्तकं गणवेश दिलाय, आयडेंटिटी दिलाय.
म्हणलो
आणि काय नाही
हम्म.
काय नाही दिलं.
अजून अजून काय नाही दिलं. हा तो बॅग दिला की.
भात दिला का खायला?
नाही ते म्हणतोय की काल पण त्यात तळेकर सर तळेकर सरांना पण ह्याचे सर
हम्म.
तळेकर सर कुठे इथं वाघमारे सर आहेत ना?
हा हा
दोन सर आहेत.
हां.
दोन सर आहेत.
मग वाघमारे सर तळेकर सरांना असं म्हणलं की ह्याचा दाखलाही नाही
अजून
हम्म.
आणि ह्याला आपण वह्या दिल्या, पुस्तकं दिल्यात, आयडेंटिटी दिले काल म्हणलेलं, आणि ह्याचं तर काय नाव बी नोंद नाही. आणि परत म्हणलं आज मॅडमला म्हणलं वाटतं त्या
काय म्हणलं? हीच
ते त्याच्यासमोर म्हणल्यावर वाईट वाटतंय ना त्याला, आपण दिले आपण दिले.
वाईट वाटतंय. मग काय करायचं?
काय नाही
शाळेत जाऊ वाटतंय का? खरं खरं मनापासून.
वाटतंय की मनापासून.
एक तरी दिवस सुट्टी करतोय का ग? एक पण दिवस सुट्टी करत. पण काय करत त्याच्या नशिबाचं आलंय ती काय तर काय करावं. आई बापच नाही ते त्याच्या नशिबाला चांगलं म्हणा पाहिजे दुसरं काय.
आय नाही, आय चांगले
म्हण बाई आता काय, आता सगळी दुनिया म्हणते म्हणलं.
रात्री ऐकलं की मी आय नाही चांगले.
बघ की आता रात्री साडेबारा वाजता फोन करून, साडेबारा मग बारा साडेबारा वाजले असतात तेव्हा फोन करून तसं म्हण.
साडे अकरा का साडेबारा वाजले होत्या. हम्म.
आणि विचार कर, माझे लेकरं शिकवायची नाही, मा त्यांचा बाप जिवंत आहे आणि लेकरं माझी शिकवायची नाही ती, आणि
दिवसभर
अजून बूट टाय अजून म्हणलं तर बेल्ट पण मिळायचं.
तुला
शाळेत बूट टाय जाऊ दे, कशाला बूट आणि टाय लागतं, हाय की आपल्याला पॅरेगन.
देतो देतो म्हणलं कसं शाळेची ग गणवेशला
एका पोरीनं दुकानात आणलं म्हणून सर तर आम्हाला नवीनच घ्यायला लागलं.
<laughs>
देतो.
आणि जा खाजा फरसान पळ. मग तुला काय झालं नाचाय होतंय का नाही आज त्याचंपणा आता ही ना?
तिने तिने पैसे दिले का मला सकाळी हळूच वीस रुपये दिलं आणि मला कानात म्हणली की मला पाण्याची बाटली आणि आपण काल वह्याचं कवर घेतलं ना तिथं बाटली आहे पाण्याची, तिथनं घेऊन ये.
हम्म.
सुट्ट नव्हतं म्हणून हे आणले असलं.
आणि जा खाजा फरसान आणलं. मी पण जेवले नाही सकाळपासून.
मोबाईल पडला असता.
का ठेव तिथंच, ठेव ठेव तिथंच, ग बस पडून
सोन्या मी सकाळपासून भांडी घासत होते, सकाळपासून भांडी घासत होते तरी धुणं राहिलंच.
राहिलं का ते आपलं बारा महिने अठरा काळ आहे. बरं माझं तरी मी धुवून जाते, मी म्हणून कुणाच्या भरोश्यावर बसत नसते. माझे मी धुवून स्वयंपाक बिपाक करून आपल्या वाटणीचं काम करून
काय काय आणलं सुट्ट पैसे नव्हतं म्हणून
बघ म्या घर कसं केलंय ते तर बघ की.
काय?
केलं असं.
ए थांब की चहा पिऊ दे, चहा कर ना.
काय करू म्हातारी
भाजी करायला
आण ग सोनीला चहा.
कर की बाळा, बघ की जीव सुद्धा वाटत नाही मला काय.
सोने मी आतापर्यंत तुझे पैसे घेतलं का ग?
आणि हे उरकून दे पट्टी.
नाही
एक रुपया तर घेतला का?
नाही म्हणजे आता माझ्याकडंच नाही तर आताच कुठं लागले पाच.
दीदीला आणि मोठीला आणले. देऊ
आणि तुझ्या लाडक्या बहिणीचं तर पैसे मी घेतलं का एक रुपया तरी?
जा माझ्या दप्तरात बघ.
मलाच येत नाही तर इथं,
नाही तर
मलाच येत नाही इथं.
तू ठेवलीच नाही माझ्या दप्तरात. तू कुठं ठेवली होती माझ्या दप्तरात?
आता माझं खातं तिकडं आणि मग माझं पैसे तिकडं जाणार ना, माझ्याकडं काय नाही काहीच नाही.
कुठं पण कोणत्या?
आणि आता पंधरा दिवस कामाला लागले हो, तुला खरं वा खोटं वाटत असतं तर तुला दाखव उद्याच्याला जायला पैसे
बघू किती आहेत, मोज बरं.
ठेवल्या डॉलर आपल्याला पाण्याला. हे बघ एवढं आहेत आता, उद्या चाळीस रुपये जायला न्यायला लागत्या.
छकुल्या, मागाशी पैसे आहेत म्हणत होती, ते कुठे आहेत ग?
किती
मागाशी मग अकाउंटवरून काढले ग पैसे. हा, हिला दे दोनशे रुपये गाडी खर्चाला.
तरी मॅडम मला मी असं बघितलं ग, चेक केलं आहेत का पैसे, नाही तर रिक्षात गेल्यावर म्हणलं नसल्यावर काय करू.
हा.
मग मी असं चेक केलं तर होतं वीस रुपयाची नोट होती आणि ही चिल्लर. मग मॅडम म्हणलं म्हणतात सिस्टर पैसे तरी आहेत का जायला? तर म्हणलं आहे. तर मग म्हणतात नसलं तर मला मागं जावा, काळजी करत जाऊ नका काय, मला मागं जावा, कधी पण मागं जावा, म्हणजे काय न विचार करता एवढं विचार नका करत जावा हो मला म्हणतात. त्यांच्याबरोबरच मला जेवायला बसवत्यात.
दे पैसे सोनीला.
दोनशे रुपये.
सोनीला बघा जायला पैसे दिले. मी सकाळी काढलं ग पैसे.
आणि दराही घरात ठेवा, ही जारला होत्या पाच पाच रुपये आहेत. सकाळीच काढल्यावर मला तर टेन्शन चालतं, म्हणलं उद्या जायला आता पैसे. तर म्हणलं होतं घ्यावं आता हिथनं दहा रुपयेच राहिलं, म्हणलं होतं घ्यावं तुझ्याकडूनच घ्यावं, काय करू मग महिना भरूस तर तर थांबावंच लागेल.
आणि तुझ्याकडूनच घ्या, मग नेहमी कोण देतं?
म्हणजे कॅश इथनं घ्यावं ग, आता तिथनं तर नाही की मी कुठनं घेऊ. मग म्हणलं मॅडमपासनं घेण्याच्या ऐवजी तुझ्यापासनं घ्यावं असं म्हणणं माझं. मॅडम मला म्हणलेलं मी देते म्हणून. मॅडमच्या घरची सगळी चांगली आहे त्या.
एवढं पैसे साचवून काय करणार आहे?
करायचं आता बघू की आता शाळेचं भागू दे, शाळेचं भागत भागत थोडंफार काहीतरी शे दोनशे शे दोनशे बचत करून आपल्या दिदीला कानातलं करायची इच्छा आहे बघ माझी. कानातलंच करावं वाटतंय, तिचं लय चेमलंय ग
नसतंय होत तिला कानातलं.
कानातलं कसं नसतं बघू.
बरं, ती कानातलं कधी घेतलं होतं?
ती कानातलं मी पहिले कामाला जात होते का तिकडं तेव्हा ती पण तसं मी तासावर काम केलं होतं ते का ओव्हर टाईम करत तासावर, तसं सासून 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 असं केलं. कानातलं रिंगा घ्यायला गेलते पण रिंगा महाग बारणाच्या, मग कुडक्या कुडक्या असतात ना ती कुडक्या टाईप मग
मग तिचा वाढदिवस कधी असतो? तिच्या वाढदिवसाला मग घे.
हो की आता तिचा असते सतरा डिसेंबरला
मग सतरा डिसेंबरला घे.
तवर सासते की काय मग म्हणून म्हणले की तवर काहीतरी सासवाय देईन आहे की ना थोडंफार थोडंफार.
बरं.
कारण शाळेचं बघत बघत ही बघावंच लागन की आता शाळेला बी आणला पेन संपला आणि वही संपली, बाटलीच नाही तरी बाटली नाही डबा नाही आणला पोरांना.
भांडणं सकाळी डब्यासाठी लागत नाही ते एक म्हणतं.
आणल्यावर रोज झाकणं एकीकडं आणि डबडे एकीकडं आहे ते.
सकाळी ती दिदी रडत होती, मला डबा न्यायचा आणि डबाच नाही. मग मी म्हणलं ने माझा, तर माझा ने म्हणलं तर मग म्हणली नको राहू दे मम्मा तुला होई, मी नाही नेत, आम्हाला भात भेटतो की शाळेत. लेकरं पण लय माझी चांगली आहे ती ग, काय करा म्हणून नाही ती, पण काय करावं, नशीब त्यांचं साथ द्याय नाही की आम्हाला कुठं.
म्हणूनच माया येते बघ. त्यांना वह्या किती फाडल्या विचार के.
बाळा वया का फाडला?
हो.
मग आता उचलते वही ते.
कधी फाडला?
कावेला दाखव का कावे.
तुझी वय होती का?
जुनी होती संपलेली.
जुनी गेल्या वर्षी,
संपलेली नव्हती, कोरी पानं आहे ते बघ की.
गेल्या
हा, जुनी होती ती.
नाही.
गेल्या वर्षी जुनी जरी असली ना बाळा, कोरी पान असली.
तो तो का आली दाखवायला.
हो, त्या दिवशी त्या दिवशी काय झालं नाना म्हणलं मग काव्य मला वही पाहिजे नाही की दिके तुझ्याकडे असलं तर.
गाळत ती तिची.
मी म्हणलं तुझ्या ती होती ना त्यावर अं, माशाचं चित्र होतं बघ, ती म्हणला ती आहे पण ती भरली आणि इकडे बघ की महाग तर आणि आणि रात्री ते
किती दोन चार पानं भरले ते बघ की.
बरं जाऊ दे, ही असली पानं आहे बघ, ही असली
निमी गाळ्यात.
आणि दोऱ्यांची वही आहे, दोऱ्यांची वही आणि त्याने एक पान फाडले की गळती दोऱ्यांची वही.
निमी भरलेली असते. हा पण मी काय म्हणते, जरी तुमच्याकडे जरी गेल्या वर्षीची जरी असली वही आहे का नाही, तर थोड्या नाही, गेल्या वर्षीचा अभ्यास जर बदलला तर ही कसं करायचं, ही थोडी पानं राहिली की आपल्या दिदीला वही द्यायची, म्हणजे दिदीला
मी गेल्या वर्षीच्याच वापरते थोड्या. हां,
हा, वहीवर शिकायला येतं.
शिकायला येतंय, दिदीला द्यायची, फेकून द्यायची नाही किंवा फाडायची नाही बाळा.
फाडली त्याने रात्री ह्याच्यात पानं फाडली ती.
इकल्यावर त्याचं ती जर कावी किती विकते ग वह्या विकते,
मग काय,
मग भरलेल्या वह्या
अं, परत भंगार विकते, ती कधीच काय फेकून देत नाही. सगळं विकून तिचे पेन आण काय आण काय बी आणते ते.
माझ्या कंपासात किल्ले पेन झाले ते आता.
कुणाचं घेतलं?
मीच.
खरं बोल की जरा.
अगं तिनं तिला खायला दिला असताना पैसे, पण तिनं बाटलीला वापरला. तुला सांगते, तिनं तिच्या पैशाचं चप्पल ही ते तिला पैसे दिले का नाही ते अजिबात वायपट खर्च करत नाही.
काकाने दिलं तर वाटतं.
काय बी उपयोगी लागणारी
मला हळूच म्हणते
मग
वस्तू घेते.
माय कानात येऊन
चाप घेईल,
रबर
लबर काय बी घेते ते.
आता माझ्याकडे चाळीस रुपये आहेत दप्तरात.
तो
तेव्हा पप्पाने पन्नास रुपये दिले.
आणि मागितलं का नाही छकुलीला कवा बी कावीला माग पैसे तो
नाही पाण्यात देती. आणि घरात आपण म्हणलं ना काव्य दिग देते, अगं ती खरंच देते, ती
मग मग अशी दिलत तुला.
पण जपते किती.
सासवलेले पैसे जपती. आणि आपण म्हणलं ना की आपल्या पाण्यात नाही अगं, आणि धर मग नी त्यातलं, अशी करते ती देते.
मग माझं सगळं पैसे साठवले पैसे तर तुम्ही जारला उडवले त्या
उडवलं.
ए कर की चहा.
शाळेत. मी दिवसाला
आणि एक दिवशी काहीतरी भाजीला नव्हतं ग, मग म्हणलं काव्य डाळ आणायची आपल्याला, दे की वीस रुपये. मग मी म्हणलं तुला परत देते, म्हणली बरं, म्हणली परत द्यायचं म्हणली माझं, म्हणलं बरं. आणि डाळ आणली, तिने परत मागितलं नाही तर मला पैसे, विसरून गेली असं.
<laughs> आता आणलं की देणार तू.
कसले.